मिरजेत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले सांगली जिल्हा युवक आघाडी व मिरज शहर यांच्या वतीने साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची 105वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी. यावेळी रिपब्लिक आठवले पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र सचिव माननीय महावीर तात्या कांबळे, युवक आघाडीचे सांगली जिल्हाध्यक्ष माननीय श्वेतपद्म कांबळे, सांगली शहर जिल्हाध्यक्ष माननीय पोपटराव कांबळे, VJNTचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय सागर सादरे, मराठा आघाडीचे सांगली जिल्हा अध्यक्ष माननीय संतोष जाधव, सांगली जिल्हा प्रसिद्धी प्रमुख माननीय योगेंद्र कांबळे, मिरज शहर अध्यक्ष माननीय अविनाश कांबळे, युवक आघाडीचे सांगली जिल्हा उपाध्यक्ष माननीय हनुमंत कांबळे यांच्या हस्ते साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, माता जिजाऊ, माता रमाई, माता भीमाई यांचा जयघोष करून जयंती अत्यंत उत्साहात व आनंदात साजरी करण्यात आली. यावेळी प्रसारमाध्यमांशी बोलताना माननीय श्वेतपद्म कांबळे म्हणाले, सर्वप्रथम साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त सर्व बंधू भगिनींना हार्दिक शुभेच्छा. साहित्यरत्नांनी फक्त 1.5 दिवसांची शाळा शिकून अनुभवातून जे वाङ्मय साहित्य निर्माण केले, आज त्यांच्या विचारांचे व साहित्याचे सर्व युवा वर्गाने आदर्श घेतला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल लिहिलेला पोवाडा असो वा विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दलचे विचार असोत, आपल्या शाहिरीच्या माध्यमातून जनसामान्यामध्ये थोर महापुरुषांचे विचार रुजवण्याचे मोलाचे कार्य साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांनी केलं. संयुक्त महाराष्ट्र चळवळ, मुंबईतील गिरणी कामगारांचे आंदोलन, जातीव्यवस्था अशा प्रकारच्या विविध आंदोलनामध्ये सहभागी होऊन जनतेच्या व्यथा व्यवस्थेसमोर मांडणारे लोकशाहीर यांच्या कार्याला शतशः नमन. तरी साहित्य सम्राटांच्या कार्यांची दखल घेऊन भारत सरकारने लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या भारतरत्न हा सर्वोच्च पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात यावं. याबाबतचा पाठपुरावा मी स्वतः भारताचे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री नामदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेब यांच्याकडे करत आहे. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार पक्षाचे सांगली महिला जिल्हाध्यक्ष राधिकाताई हारगे, मिरज शहर अध्यक्ष शीतल सोनवणे, विद्याधर कांबळे, अविनाश साठे, अभिनव कांबळे, संतोष कांबळे, बबलू अद्रुके, विजय लोखंडे, प्रमोद कांबळे, अनिल कांबळे, मंथन लोखंडे, नितीन कांबळे, किशोर लोंढे, दर्शन कांबळे, दगडू कांबळे यांच्यासह इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या 105व्या जयंतीनिमित्त सर्वप्रथम सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले यांच्या वतीनं शहर जिल्हा अध्यक्ष यांच्या नेतृत्वाखाली पश्चिम महाराष्ट्र सहसचिव महावीर कांबळे यांच्या आदेशानुसार आम्ही रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व मिरज शहरातील, शहर जिल्ह्यातील कार्यकर्ते आज अण्णाभाऊ साठे यांना अभिवादन करण्यासाठी इथं आलेलो आहे. खरं तर मला एक गोष्ट आवर्जून सांगायची आहे. महाराष्ट्रामध्ये साहित्यामध्ये बऱ्याच लोकांची नावं घेतली जातात, पण खास करून एक गोष्ट सांगायचं आहे, ज्या माणसांना मराठी भाषेवर प्रभुत्व मिळवायचं असेल त्यांनी खरोखर अण्णाभाऊ साठेंचं साहित्य वाचून काढलं पाहिजे. गुलामगिरी आणि अन्याय अत्याचाराच्या विरुद्ध पुरोगामी लढा देऊन अण्णाभाऊ साठेंना समाजाला एक वेगळी चळवळ आणि दिशा देण्याचं काम त्या काळी केलं होतं. आज आपण सर्वजणांनी अण्णाभाऊ साठेंच्या वाटेवरती जाऊन अण्णाभाऊ साठेंची चळवळ जिवंत ठेवण्याचं काम केलं पाहिजे. हेच अण्णाभाऊ साठेंना खऱ्या अर्थानं योग्य ते अभिवादन राहील अशी मी या ठिकाणी इच्छा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा अण्णाभाऊ साठेंच्या जयंतीनिमित्त सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.
लोकशाहीर.